नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची मोठी बातमी आहे. यंदा मान्सून लवकरच येण्याची शक्यता आहे. मान्सून अंदमानात येण्यास 21 दिवस बाकी असताना हवेचा दाब मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल आहे आणि प्रचंड उष्णतेच्या लाटांमुळे समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन हे वेगाने होते. त्यामुळे हवेचे दाब हे मान्सूनसाठी अनुकूल झाले तर मान्सूनच्या हालचालींना यंदा लवकरच वेग येण्याची शक्यता ही वर्तवली जाते. मान्सूनची हालचाल आणि पुढचा वेग या हवेच्या दाबावर अवलंबून असतो. सध्या हवेचे दाब हे 700 वरून 850 हेक्टा पास्कलवर गेले आहेत. तर हवेचे दाब समुद्रावरती हेक्टा पास्कलवर गेल्याने मान्सूनची निर्मितीही सुरू होते. त्यामुळे सर्वांसाठीच ही आनंदाची बातमी आहे, कारण लवकरच पाऊस हा येऊ शकतो. मान्सून यंदा लवकरच येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर सध्या उष्णता ही प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळेच कधी एकदा पाऊस येतो हे सगळेजण याची वाट पाहत आहेत. त्यामुळेच आता मान्सून अंदमानात येण्यास 21 दिवसच बाकी आहेत.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.